नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यामुळे काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. आता देखील एक दोन नाही तर तब्बल 3 मालिका ह्या प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. या 3 मराठी मालिका एकाच वेळी एकाच महिन्यामध्ये बंद होणार आहेत. तर चला पाहूया कोणत्या आहेत या 3 मालिका. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका देखील येत्या काही दिवसांमध्येच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यानंतर स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नाची बेडी ही मालिका देखील या महिन्याच्या अखेरपर्यंत प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्याचबरोबर सोनी मराठी वाहिनीवरील शिवानी सोनारची प्रमुख भूमिका असणारी तू भेटशी नव्याने ही मालिका देखील या महिन्यामध्ये बंद होणार आहे. या वेगवेगळ्या वाहिनींवरील 3 मालिका एकाच वेळीला बंद होत आहेत आणि या तिन्ही मालिकांच्या जागी प्रेक्षकांच्या भेटीला 3 नव्या मालिका देखील येणार आहेत. तर सातव्या मुलीची सातवी मुलगी, लग्नाची बेडी आणि तू भेटशी नव्याने या मालिकांपैकी तुम्ही कोणती मालिका पाहता हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.